Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी गेले तीन दिवस झाले व्हिडिओ पोस्ट नव्हते केले. त्याच्या आधी पण तीन चार दिवस झाले असते मी व्हिडिओ नव्हते पोस्ट केले. पण मी लास्ट व्हिडिओ फ्रायडेला पोस्ट केला होता, म्हणजे शुक्रवारी. त्यानंतर शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस झाले मी व्हिडिओ पोस्ट नाही केले. तर काही असे घरगुती प्रॉब्लेम्स होते आणि त्या घरगुती प्रॉब्लेम्समुळे मला नाही व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ शूटही करता आला नाही आणि पोस्ट तर अजिबातच नाही करता आला. पण आता ठीक ओके आहे सगळं व्यवस्थित. तर आज आपण समोसा चाट करणार आहोत आणि ना खूप म्हणजे तीन चार दिवस झाले मलासुद्धा आणि ज्ञानेशलासुद्धा समोसा चाट खायचा होता आणि ज्ञानेशसुद्धा मला बोलायचं की मम्मी, म्हणजे तो मला बोलायचं की मम्मी पाणीपुरी करशील का? तर मी त्याला असंच बोले की समोसा चाट खाशील का तू? तर तो बोला की अरे हो मम्मी तू कर ना, मला आवडेल. तर आता ज्ञानेश तर शाळेत गेलेला आहे, कारण त्याची दुपारची शाळा आहे. तर चला आता आपण पटापट समोसा चाट करायला सुरुवात करूया. आणि हा जो समोसा चाट आहे ना, तर चवीला एक नंबर भन्नाट असा लागतो. बाहेर खाण्यापेक्षा घरच्या घरी सोप्या अशा पद्धतीने आपण बनवून घेऊया आणि पोट भरून असा समोसा चाट खाऊया. तर चला आधी तयार करून घेऊया समोसा चाट. मी एका बाउलमध्ये चिंच घेतलेली आहे. तर इथे आपण समोसा चाट करतोय. तर इथे आपण गोड चटणी तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये चिंच काढून घेतलेली आहे आणि इथे मी एका साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता हे जे गरम पाणी आहे हे आपल्या चिंच या बाउलमध्ये ॲड करायचं आहे. पूर्ण चिंच बुडेपर्यंत हे गरम पाणी ॲड करायचं आहे. झाकण लावून साईडला ठेवायचं आहे. साधारणपणे एक अर्धा तास आपल्याला ही चिंच या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. इथे मी एका बाउलमध्ये बटाटे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर मी कुकरमध्ये बटाटे ॲड करून तीन ते चार शिट्ट्या काढून घेईल. तर तुम्ही इथे बघू शकता की मी काल रात्री हे छोले भिजत टाकले होते. तर आपण या छोलेचा रगडा तयार करून घेणार आहोत. तर कुकरमध्ये हे छोले आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. इथे मी पूर्ण छोले बुडेपर्यंत पाणी ॲड केलेलं आहे. यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट ॲड करायचा आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कांदा आणि टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे.
आणि ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कुकिंग सोडा ॲड करायचा आहे. मी अगदी एक छोटा चमचा, तो पण अर्धा असा मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे ऑइल ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला मंद गॅसवरती पंचवीस मिनटं हे छोले मंद गॅसवरती शिजून घ्यायचे आहेत पंचवीस मिनटं. तर तुम्ही इथे बघू शकता पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि इथे आपले छोले छान अशा पद्धतीने शिजलेले आहेत आणि एकदम मऊ असे हे छोले शिजलेले आहेत. तर मी हे छोले आधी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एका प्लेटमध्ये मी छोले काढून घेतलेले आहेत. तर हे जे छोले आहेत तर छान मस्त असे मऊ शिजलेले आहेत. आता हे छोले आपण छान मस्त स्मॅश करून घेऊया आणि हे स्मॅश केलेले जे छोले आहेत ते आपण पूर्ण बाउलमध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित हे सगळं आपल्याला एकत्र एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हा रगडा आहे, या रगडा छान मस्त आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपलं अगदी आपण छोले स्मॅश करून ॲड केले होते, तर इथे आपलं अगदी घट्ट सर असा रसासुद्धा तयार झालेला आहे. आणि इथे मी छान मस्त या रगड्याला एक उकळी आणून दिलेली आहे. गॅस बंद करायचा आहे, वरतून कोथिंबीर ॲड करायची आहे. तर इथे आपला समोसा चाट करण्यासाठी जो रगडा हवा होता तो रगडासुद्धा छान अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आणि हा रगडा अगदी झटपट अशा पद्धतीने तयार होतो आणि चवीला तर एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. तुम्ही असा रगडा तुम्ही चपाती भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा राईसबरोबर पण खाऊ शकतात. कारण मला खूप भूक लागली होती ना, तर मी ना माझ्याकडे स्टीम राईस होता, तर मी थोडंसं स्टीम राईसवरती हा रगडा खाऊन बघितला, खूप छान लागला. तुम्ही न तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर आता इथे अर्धा तास झालेला आहे आणि ही चिंच मी ग्राइंडरच्या भांड्यामध्ये पाण्यासकट ॲड करून छान मस्त ग्राइंड करून घेतलेली आहे. इथे मी काचेचा बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती असं जाळीचा बाउल ठेवलेला आहे. आता हा ज्या आपण जी चिंच ग्राइंड केली होती ती सगळी इथे ॲड करायची आहे आणि या चिंचेचा जो पल्प आहे तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी चिंचेचा पूर्णपणे पल्प काढून घेतलेला आहे, चोथा काढून फेकून द्यायचा आहे आपल्याला. तर छान व्यवस्थित हे सगळं एकत्र एकजीव आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो पल्प आहे चिंचेचा तो मी एका कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक वाटी भरून गूळ ॲड करायचा आहे.
हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एवढं सांगेल की मी गॅस बारीक केलेला आहे. मंद गॅसवर ही छान चटणी छान मस्त आपल्याला अगदी घट्ट होईपर्यंत उकळी आणून द्यायची आहे. मी याच्या चटणीमध्ये रेड कलर ॲड केलेला आहे. फूड कलर असतो ना तो रेड कलर ॲड केलेला आहे. एक उकळी आणून द्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ते आपली चटणी छान मस्त अशी घट्ट झालेली आहे. आणि आपण जो गूळ ॲड केला तो होता तो गूळसुद्धा मेल्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकतात इथे आपली चटणी छान मस्त अशी घट्ट झालेली आहे. मी ही चटणी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि ही चटणी जशी थंड होते ना तस तशी खूपच छान अगदी घट्ट होते. तर इथे आपली चटणी गोड चटणीसुद्धा तयार झालेली आहे. इथे आपण तिखट चटणी करतो, त्यासाठी मी इथे कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि एक कांदा घेतलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे पण मी ॲड केलेला आहे. मला हिरव्या चटणीमध्ये कांदा खूप आवडतो. आणि इथे मी कमी तिखट असलेल्या या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं ग्राइंडरच्या भांड्यात ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मी अगदी अर्धा चमचा मीठ ॲड केलं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त इथे आपल्याला हिरवी चटणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपली हिरवी चटणी खूप छान मस्त अशी तयार झालेली आहे. तर आपली गोड चटणी त्याचबरोबर तिखट चटणी पण तयार झालेली आहे. आता इथे चाटसाठी लागणारं गोड दही आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे हे जे दही आहे तर हे दही छान मस्त मी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तुम्हाला दही जसं गोड हवं कमी जास्त त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकतात. इथे मी साधारणपणे चार चमचे साखर ॲड केलेली आहे. साखर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कालांतराने साखरसुद्धा मेल्ट होते. तर इथं आपलं गोड दही तयार झालेलं आहे. तर इथे मी मला पीठ मळायचं आहे. आपण समोसे करतोय तर समोसे करण्यासाठी इथे मी एका ताटामध्ये मैदा घेतलेला आहे पाव वाटी. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि इथे मी तूप गरम करून घेतलेला आहे. छान मस्त उकळता तूप करून घ्यायचं आहे आणि या उकळत्या अशा गरम गरम तुपाचा आपल्याला मांस घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की मी इथे पाव किलो मैदा घेतलेला आहे आणि इथे मी तुपाचा मांस दिलेला आहे. चमच्याने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला हात लावायचा आहे, कारण तो तूप खूप गरम असतो. तर तुम्ही इथे बघू शकतात असा घट्ट गोळा केला की छान मस्त आपला असा गोळा तयार होतो. तर इथे पिठासाठी लागणारं मांस व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून छान मस्त याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं कणिक मळून झालेलं आहे.
आता इथे मी वा याच्यावरती एक बाऊल झाकण ठेवलेलं आहे. पंधरा मिनटं हे पीठ साईडला असंच ठेवूया. आता हे बटाटे बॉईल झालेले आहेत, त्याची सालं काढून बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता आपण समोशाला लागणारी भाजी तयार करतोय. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं राई ॲड केलेलं आहे आणि आपण जी हिरवी चटणी केली होती ना त्यातले दोन चमचे मी च हिरवी चटणी ॲड केलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी फ्रोझन वाटाणे ॲड केले केलेले आहेत, ते सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे बटाटे स्मॅश करून घेतले होते ते ॲड करायचे आहेत आणि इथे अगदी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि हे सगळं एकत्र एकजीव व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपली जी भाजी आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. आता यावरती आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड करून पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे समोशासाठी लागणारी ही जी भाजी आहे ही भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर चला आता आपण समोसे तयार करायला सुरुवात करूया. तर इथे अर्धा तास झालेला आहे. मी अर्धा तास हे कणिक झाकून ठेवलं होतं. आता याचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि छान मस्त असा मळून मळून घ्यायचा आहे आणि छान मस्त याच्या आपल्याला हा जो गोळा आहे तर याची छान मस्त आपल्याला एक चपाती अशी गोल अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मी इथे छान मस्त अशी ही चपाती लाटून घेतलेली आहे. आणि एवढं सांगेल की ना आपण जी चपाती किंवा तुम्ही पोळी बोलू शकता जी लाटून घेतलेली आहे तर एकदम बारीक म्हणजे लाटायचे आपल्याला, असं जाड असं नाही ठेवायचं आहे. तर चाकूच्या साहाय्याने मी इथे एका चपातीचे किंवा एका पोळीचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात. आता जो पूर्ण असा जो प्लेन भाग आहे ना तर अशा पद्धतीने आपल्याला एकावरती एक टोक ठेवून छान मस्त आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते पूर्ण जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. तर मी थोडी इथे पाण्याचा हात घेतलेला आहे, पण पाण्याचा हात घे हात लावून पण थोडं आपल्या ज्या कॉर्नर आहेत त्यासुद्धा निघतात. मग काय करायचं आपल्याला पुन्हा त्या कॉर्नरना अशा कॉर्नरना अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने त्रिकोण तयार करून घेतलेला आहे. या त्रिकोणामध्ये आपल्याला बटाट्याची भाजी भरायची आहे. तर ही इथे मी अशा पद्धतीने भाजी भरलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हलक्या हाताने ही जी भाजी आहे ना, ही भाजी छान मस्त अशी थोडी प्रेस करून घ्यायची आहे. आणि आता काय करायचं आहे माहिती आहे का, ही जी दोन्ही टोकं आहेत ना, तर आता हळूहळू आपल्याला छान मस्त हे हलक्या हाताने आपल्याला हे असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात मी थोडं पाण्याचा हात घेतलेला आहे आणि पाण्याचा हात घेऊन छान मस्त सगळीकडे ना असं थोडं पाणी लावायचं आहे. आणि आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईज अशा पद्धतीने छान मस्त प्रेस करून घ्यायच्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे अशा पद्धतीने मी समोसा तयार करून घेतलेला आहे. एवढंच सांगेन की मी पहिल्यांदा हा समोसा बनवलेला आहे, याच्या आधी मी कधीही समोसे बनवले नव्हते आणि थोडी भीती वाटत होती की जमेल की नाही, जमेल की नाही, पण फायनली जमलं. एवढं सांगेल की ना फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार करा की हां जमेल जमेल, पण बघा नक्कीच जमलं. तर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, जी सरळ बाजू आहे ना तर ती एकावर एक ठेवून द्यायची आहे आणि छान मस्त पाणी लावून आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे आणि थोडी फोल्ड करून घ्या, कारण ना ही दोन्ही टोकं नंतर निघतात. तर मी काय केलं माहिती आहे का, हे बघा दिसत तुम्हाला दिसत असेल, हे बघा मी पाणी लावून पण दोन्ही साईड निघत होत्या. मग लिटरली मी काय केलं माहिती आहे का, दोन्ही बाजू एकावरती एक ठेवून ना मी त्या फोल्ड करून घेतल्या, अगदी थोडी बाजू अशी फोल्ड करून घेतली आणि मग ते मला व्यवस्थित भाजी भरता आली. हे बघा मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता असा हा त्रिकोण तयार झालेला आहे आणि छान मस्त त्याच्यामध्ये भाजी भरून आपल्याला ती भाजी थोडी हलक्या हाताने खाली प्रेस करून घ्यायची आहे आणि दोन्ही टोकं एकावरती एक ठेवून छान मस्त दाबून घ्यायची आहेत. आणि एवढं सांगेल की मला थोडं हार्ड गेलं पहिल्या वेळेस, पण नंतर नंतर मी अगदी पटापट असे हे समोसे तयार केले. आणि एकदा आपल्याला समोसे तयार करता आले ना, काय टेन्शन ना, अगदी पटापट हे समोसे तयार होतात. तर तुम्ही ते बघू शकतात मी अशा पद्धतीने हे सगळे समोसे मी तयार करून घेतलेले आहे. आणि मी ना खूप खुश आहे, सांगू का, कारण म्हणजे फायनली मला समोसे करता आले तर मला आनंद झाला होता. तर इथे आपले समोसे तयार झालेले आहेत.
आता इथे हे जे समोसे तयार झालेले आहेत, आपल्याला काय करायचे आहेत, आता हे जे समोसे आहेत तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपलं ऑइलसुद्धा गरम झालेलं आहे, मी गॅस बारीक केलेला आहे. आता आपल्याला एक एक करून हे समोसे तळून घ्यायचे आहेत. तर मी कढईमध्ये पहिल्यांदा तीन समोसे ॲड केलेले आहेत, कारण माझ्याकडे कढई छोटी आहे म्हणून मी तीनच समोसे ॲड केलेत. अगदी हे समोसे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकतात की बऱ्यापैकी आपले हे समोसे झालेले आहेत. आता हे जे समोसे आहेत हे समोसे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी जे बाकीचे समोसे आहेत ते सुद्धा मी अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आणि इथे बघा आपले समोसेसुद्धा तयार झालेले आहेत. आणि ना थोडंसं पीठ उरलं होतं ना, तर मी त्याच्या ना अशा छोट्या छोट्या पुऱ्या केल्या आणि त्यासुद्धा तळून काढल्या. आणि या पुऱ्या चवीला तर एकच नंबर भन्नाट अशा लागतात, चहाबरोबर खायला तर एकच नंबर लागतील. तर इथे आपले समोसे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर इथे आपला चाट करण्यासाठी स साहित्यसुद्धा तयार झालेलं आहे. इथे आपलं छोले रगडा, त्यानंतर गोड दही, तिखट चटणी, त्याचबरोबर गोड चटणी, इथे डाळिंबाचे दाणे, त्यानंतर खारी बुंदी आणि शेव. तर चला आता पटापट समोसा चाट करायला आपण सुरुवात करूया.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again.
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun, as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be.
तर आपण छान अशा पद्धतीने समोसा चाट करून घेतलेला आहे. आणि हा जो समोसा चाट आहे ना, हा खूप हेवी असतो. इव्हन एकाच प्लेटमध्ये पोट भरून जातं. तर मी एका प्लेटमध्ये दोन समोसे ॲड केले होते आणि लिटरली म्हणजे ना हा माझं तर पोटच भरून गेलं. आणि ज्ञानेशसुद्धा नुकताच शाळेतून आला होता, तर त्यानेसुद्धा समोसा चाट खाल्ला आणि त्यालासुद्धा आवडलं. ज्ञानेश ये इकडे.
तू काय काय खाल्लं सांग?
समोसा चाट.
अजून आम्ही समोसा चाट तर खाल्लाच खाल्ला, प्लस त्याच्या अगोदर आम्ही डाळिंबाचे दाणे खाल्ले, हो की नाही?
हा.
त्यानंतर बुंदी, खारी बुंदी, हो की?
नाही, पहिले हे खाल्लं ना शेवटी.
हां, शेव बुंदी, खारी बुंदी, त्यानंतर भुजिया.
काय पण हे शेव पण काय म्हणते नाही, हे शेव पहिले खाल्ली होती.
मग अरे मग त्याला भुजिया बोलतात, भुजिया शेव होती ती बाळा,
पूजा ती पूजाच्या तो गावतात.
खारी बुंदी.
हा, काली होती.
हम्म. तर आम्हाला एवढे सगळे प्रकार दिसले, तर आम्ही आधी शेव बुंदी खाल्ली, त्यानंतर मग चाट खाल्लं, समोसा चाट खाल्ला आणि त्यानंतर मग शेवटी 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 डाळिंबाचे दाणे खाल्ले, त्याला ते खूप आवडले. तर ज्ञानेशची खूप मजा आहे आज, हा ना ज्ञानेश? हो ना?
हो.
हम्म. मग आता पुन्हा खाणार की नाही?
हा.
हो ना?
हो.
तर समोसे खूप छान झाले होते आणि मी पहिल्यांदा फर्स्ट टाईम समोसे बनवले होत म्हणजे बनवले होते आणि विश्वास होता स्वतःवरती की हा मला जमेल म्हणून. तर फायनली समोसे जमलेत. आणि एवढं सांगेल की आपण बाहेर चाट खातो, पण जर समजा आपण अशा पद्धतीने घरी समजा समोसा चाट केला तर एवढं सांगेल की घरातले सगळेजण पोट भरून खातील आणि एका प्लेटवरती समाधान मानण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अगदी दोन दोन तीन तीन म्हणजे पोट भरून तुम्ही समोसा चाट खाऊ शकतात. आणि इथे मी समोसे केलेले आहे, तुम्ही इथे आलू टिक्की करू शकतात किंवा बटाटा वडासुद्धा करू शकता. तुम्ही बटाटा वडा करूनसुद्धा तुम्ही वडा चाट करू शकतात वगैरे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा वडा चाट नक्की ट्राय करा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. ज्ञानेश ये,
Bye. Good night.
bye. Fine किश. आणि समोसा चाट कैसा लगा?
अच्छा लगा.
अच्छा लगा तो पेट भर के खाया क्या?
हाँ, अच्छा. हाँ.
हाँ, पेट भर के खाया तो पेट भर गया क्या?
हाँ.
हाँ, तो ज्ञानेश का तो पेट भर गया.
हाँ.
हाँ, और और समोसा समोसा चाट भी खाया और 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 क्या क्या खाया?
हाँ, समोसा चाट.
सेव खाया, बूंदी भी खाया,
मिर्ची आया, खाया, इधर खाया.
चना भी खाया,
मैं मोमो खाया खाना.
हाँ, पोमोग्रेनेट भी खाया, एप्पल भी खाया.
मैं एप्पल खाया. वो वो पीछे मोमो खाया.
ये सुन सुन, तू तो हिंदी में भी बात करता है, हिंदी में आधा हिंदी आधा इंग्लिश, कैसा लड़का है तू?
No, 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 Chat.
<laughs> आमची दोघांची मस्ती अशी सुरू होते. चला तर बाय बाय.
Bye bye.